प्रभाग क्रमांक एक मंत्री चंडक कॉम्प्लेक्स गृहनिर्माण संस्था या ठिकाणी नगरसेवक रवीजी गायकवाड यांच्या हस्ते आज पिण्याचे पाईपलाईनचे उद्घाटन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्ष मंत्री चंडक कॉम्प्लेक्स गृहनिर्माणचे चेअरमन संजीव सदाफुले, महानगरपालिका अभियंता सावस्कर यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक धनंजय शहा यांनी केले. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी अमोल सावंत, बबलू गायकवाड, कालिदास जाजू, शांतप्पा शिवशरण, श्यामसुंदर तोष्णीवाल, राजेश शिंदे, प्रकाश कांबळे, अश्विन सोनवणे, तम्मा मैंदर्गीकर व गृहनिर्माण संस्थेचे संचालक व सभासद उपस्थित होते. प्रभाग क्रमांक एकचे नगरसेवक रवीजी गायकवाड यांच्या निधीतून त्यांच्या विशेष प्रयत्नातून पिण्याचे पाईपलाईन मंजूर करण्यात आले. मंत्री चंडक कॉम्प्लेक्स या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची गैरसोय होत होती. मंत्री चंडक कॉम्प्लेक्स सभासदांची मागणी लक्षात घेता पिण्याच्या पाईपलाईनचे काम होत आहे, अशी माहिती नगरसेवक रवीजी गायकवाड व ॲडव्होकेट संजीव सदाफुले यांनी सांगितले.
प्रॉब्लेम होता आणि इथले अमोल सावंत व सदाफुले साहेब चेअरमन यांनी सारखे मला सांगत होते, पण लॉकडाऊनच्या काळामध्ये काम ते होऊ शकलं नाही. पावडं लॉकडाऊन संपल्यानंतर लगेच पाण्याची मंजुरी करून घेतली आणि या पाण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनचं आज उद्घाटन उद्घाटन झालं आणि या ठिकाणी सर्व कॉलनीतले सर्व मतदार बंधूंना, वरिष्ठ लोकांनी माझा सन्मान केला, त्याबद्दल त्यांचे मी आभार आहे आणि दोन शब्द संपवतो.
मंत्री चंडक कॉम्प्लेक्समध्ये या ठिकाणी पिण्याच्या पाईपलाईनचं उद्घाटन नुकतंच या भागाचे लोकप्रिय नगरसेवक आदरणीय रवीजी गायकवाड साहेब यांचं हस्ते उद्घाटन झालेलं आहे. मंत्री चंडक कॉम्प्लेक्समध्ये सातत्यानं ज्या नागरी असुविधा किंवा अभाव आहे त्या अनुषंगानं सातत्याने येथील नागरिकांकडून पाठपुरावा करण्यात येतो. त्याची दखल घेऊन जे अत्यंत महत्त्वाचं काम या ठिकाणी होतं, पाण्याची पुरी पाईपलाईन आहे या ठिकाणी, ती पूर्ण करण्यासाठी आज या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. या निमित्तानं मी इथल्या नागरिकांना विनंती करतो की भविष्यामध्ये सुद्धा आपल्याला ज्या काही सोयीसुविधा या ठिकाणी उपलब्ध करायच्या आहेत त्या आपण करण्याचा सातत्यानं प्रयत्न करत आपण सर्वांनी त्यासाठी पाठपुरावा केला पाहिजे. आणि जे आपले लोकप्रिय नगरसेवक आहेत रवीजी गायकवाड यांच्या माध्यमातून आणखी काही सुविधा आपल्या ठिकाणाहून करून घ्यायच्या आहेत तर सातत्यानं त्याचा पाठपुरावा करून एक चांगलं सुशोभित असं संकुल या ठिकाणी आपण भविष्यामध्ये दिसेल अशा पद्धतीनं सर्वांनी मिळून प्रयत्न करूयात. आज या ठिकाणी गायकवाड साहेबांनी आमच्या विनंतीला मान देऊन तात्काळ कामाला मंजुरी दिली आणि त्यांच्या फंडातून हे काम या ठिकाणी पूर्ण पूर्ण होत आहे. त्याबद्दल मी मंत्री चंडक कॉम्प्लेक्सच्या वतीनं, सर्व संचालक मंडळ, सभासदांच्या वतीनं या ठिकाणी मी हार त्यांचा हार्दिक आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय भारत.
यावेळी अमर दोडतोले, संजय हरिजन, मिलिंद शिवशरण, रोहित उबाळे, छोटू ढेपे, क्रांती मैंदर्गीकर, सूरज मस्के, राहुल वाघमारे, आशुतोष सुरते, रोहित वाघमारे, बाबा शिवशरण, प्रशांत साखरे, लाल्या गायकवाडसह आदी उपस्थित होते. याप्रसंगी चंद्रकांत सपळे यांनी सर्वांचे आभार मानले.